मी सर्वप्रथम तर आमदार मोदय आपले त्याचबरोबर विभागाचे आणि महिलांच्या आभार मानते की हा भव्य असा संवाद मेळावा आपण सगळ्यांनी मिळून या निमित्ताने आयोजित केला त्याचबरोबर चालावत प्रमाणे साजरा होत असणारा आपला रानभाज्या महोत्सव सुद्धा त्याचा सुद्धा सुरुवात त्याचही उद्घाटन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण आयोजित केलं मी खऱ्या अर्थानं सुरुवातीलाच ज्या ज्या माझ्या माता भगिनी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे मी त्यांना सगळ्यांना विनंती करेन की एकदा जोरात स्वतःसाठी आपण या ठिकाणी टाळावा आपण नेहमीच इतरांची प्रशंसा करत असतो आपण नेहमीच इतरांसाठी जगत असतो माझ्या माता भगिनी नेहमीच आपल्या कुटुंबाची आपल्या पतीची सासू सासऱ्यांची मुलाबाळांची पहिली काळजी करतात त्यांच्यासाठी झटत असतात म्हणून त्यांनी कधी स्वतःचं कौतुक हे स्वतः करून घेतलं पाहिजे कारण कौतुक हे तुमचं इतर करतील ही वाट न बघता तुम्ही ज्या ज्या पद्धतीनं संघर्ष करत आहात तुम्ही खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं सगळ्या अडीअडचणीतनं वाट काढून तुमचं कुटुंब तुमचं अवतीभोवती सगळं तुम्ही सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत आहात खऱ्या अर्थानं स्वतःचं कौतुक कधीतरी आपण स्वतःने करणं सुद्धा गरजेचं असतं कारण इतर मंडळी आपले कौतुक करतील ही वाट न बघता आपला आत्मविश्वास हा आपण कुठं ना कुठंतरी सगळ्यांनी मिळून स्वतः वाढवणं सुद्धा गरजेचं असतं आम्ही खऱ्या अर्थानं आज या महिला समाजच्या निमित्ताने नी। तुमच्या सगळ्या जमीन समोर येत असताना आज माझ्या अंगणवाडी सेविका आहेत मदतनीस आहेत आशा सेविका सुद्धा आहेत बचत गटाच्या सुद्धा आलेल्या सर्व महिला प्रतिनिधी आहेत या सगळ्या जणी आपापल्या पद्धतीनं समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं चा काम करत असतात स्वतःचं कुटुंब सांभाळून स्वतःच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून तुम्ही खऱ्या अर्थाने ही जबाबदारी अतिशय यशस्वी पद्धतीनं निभावत असता आजही समोर माझ्या इतक्या भगिनी बसलेल्या आहेत मगाशी आमदारांनी विचारलं तुमचा आज उपास आहे का आज श्रावणी सोमवार आहे दुसरा सोमवार आहे तुम्हाला सगळ्यांना किती जणांना माहिती आहे नाही पण साली श्रावण महिना सुरू झाला होता तो सोमवार इतक्या वर्षांनी यंदाच्या वर्षी श्रावणी सोमवाराने श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे याचा उल्लेख मी यासाठी केला ते की आपल्या सगळ्या जणींच्या आयुष्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये जे महत्वपूर्ण दिवस किंवा महिने असतात त्याच्यामध्ये श्रावण महिना हा अतिशय पुण्यवान आणि खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये त्याचं एक वेगळंच महत्व त्या निमित्ताने मानलं जात असत आणि आज या श्रावणी सोमवाराच्या निमित्ताने नि, तुम्हाला सगळ्या जणींना मला भेटायला मिळतंय तुमच्या सगळ्या जणींसोबत सा संवाद साधायला मिळतोय हे खरंच माझ्यासाठी सुद्धा एक अतिशय आनंदाचा दिवस आहे म्हणून मगाशी आमदारांनी विचारलं आमदार महोदय म्हंटले की तुम्ही खिचडी खाली का आज उपास आहे काय पण खऱ्या अर्थानं आज जरी तुमचा उपास असला तरीही सगळ्या जणींच्या चेहऱ्यावर चे एक प्रश्न आहे की इथून आम्ही कधी निघणार आहे कधी आम्ही घरी पोहचणार आहे आमचा जरी उपास असला। तरी घरातल्यांचा उपास नाही आहे ते काही स्वतःच जेवण स्वतः बनवून घेणार नाहीये ती जबाबदारी पण आपल्यालाच पार पाडायची आहे याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यातले दिवसातले तीन हो चार तास जरी स्वतःसाठी काढायचं म्हटलं तरीही तुमच्या मनामध्ये तुमच्या डोक्यात सगळे विचार घरातले असतात माझा मुलगा किंवा माझी मुलगी शाळेत गेली असेल ती शाळेतून परत यायची वेळ झाली ती आल्यानंतर तिला काहीतरी नाश्ता त्या मुलाला काहीतरी नाश्ता द्यावा लागेल कारण पहिले हात ते मारतं आई ते आईलच म्हणे त्याच्यामुळे ह्या सगळ्या जबाबदाऱ्यांमुळे घरात सासू आणि सुनेचं सा पटत असलं तर याच्यासारखं मोठं सुख आयुष्यात दुसरं कुठलंच नाही त्याच्यामुळे त्या जर तुम्हाला खऱ्या अर्थानं मुलीसारखं सासरी सुद्धा वागत असतील तर ती आपल्या सर्वांच्या आयुष्यामधली एक सुखद आणि नशीबवान आणि मौल्यवान गोष्ट आहे असं मी त्या निमित्ताने म्हणतो आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली ज्या वेळेला आम्ही ही योजना तयार करत होतो तर या योजनेमागची भूमिका हीच होती की कुठं ना कुठंतरी एक गृहिणी असेल तिला साधारणपणे अशा बघितलं जात तरी ही काय घरीच असते दिवसभर तिला काय आम्ही बाहेर कामाला जात असतो घरी असते जेवण बनवायचंय फक्त हार्थफार बाकी काय करायचंय मुलं आली कि मुलाबाडा सांभाळायचंय सासू सासऱ्याचं सांभाळायचंय ही काय मोठी जबाबदारी नाही हे काय जॉब नाही पण त्याच्या मागचा सुद्धा संघर्ष असतो त्याच्या माग सुद्धा अनेक गोष्टी याचा तुम्ही त्याग केलेला असतो बऱ्याचशा वेळेला तुमच्या आरोग्याकडे खऱ्या अर्थाने तुम्ही घरच्यांच्या काळजीमुळे दुर्लक्ष करता म्हणजे उदाहरणार्थ घरात जर तुमच्या मुलाला किंवा मुलीला किंवा सासू सासऱ्यांना ताप आला असेल ते आजारी असतील त्याचबरोबर तुम्ही सुद्धा आजारी असाल पण तुमच्याकडे घर खर्चाला पैसे कमी असतील तुम्ही काय म्हणाल जाऊ दे मला एक वेळ ताप राहिला तरी चालेल पण माझ्या मुलाला आणि माझ्या मुलीला चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट मिळालं पाहिजे तिला औषध तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट ही व्यवस्थित पद्धतीनं मिळाली पाहिजे हा विचार तुम्ही करता आणि कुठं ना कुठंतरी तरी याच्यामध्ये आपल्या आरोग्याचा न विचार करता आपण नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करत असतो पण बऱ्याचशा वेळेला आपल्या अनेक अशा इच्छा असतात ज्या आपूणना राहतात का अपूर्ण राहतात आपल्याकडे आर्थिक बळ काही नसतं अनेकदा तुमचं लेकरू आलं की म्हणतं आई मला उद्या सहलीला जायचंय किंवा मला उद्या नवीन खेळणं घ्यायचंय नवीन पुस्तक घ्यायचे नवीन बॅग घ्यायचे आई काय म्हणते पण पप्पा आलो पप्पाला विचारून आपण ती त्यांना आणायला सांगतो तिच्याकडे तितकी पण काही वेळेला अशी परिस्थिती नसते की तिने म्हणावं चल आपण दोघं उद्या आणि तुझ्या आवडीची दफ्तर घेऊन येऊ तुझ्या आवडीचं खेळणं त्या ठिकाणी घेऊन येऊ का तर तिला घर खर्चाला तिला घर खर्चाला जे काही तिच्या पतीकडून किंवा घरातल्यांकडून मिळतात त्याच्यातन बचत करून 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 ती तिचे इतर खर्च भागवत असते आणि जे वाचावलेलं असतं जे काही तिने राखून ठेवलेलं असतं ते कुठं ना कुठंतरी तिच्या कुटुंबावरच खर्च होत असतं आणि म्हणून स्वतःवर खर्च करण्यासाठी तिच्याकडे काही राहत नसतं या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना बनवत असताना आमच्या ही योजना बनवण्यामागची भूमिका हीच होती की एखादी ठराविक रक्कम जर दर महिन्याला त्या माझ्या बहिणीच्या अकाउंटला जात राहिली तर तिला एक मानसिक समाधान असतं एक बॅकअप असतं की जर या वेळेला एखादी नवऱ्यातून दोन तीन अडीच हजार दिले असतील मला घर खर्चाला त्यातून जर नाही काय उरले तरी पण माझ्याकडे हे पंधराशे आहेत ते राखीव आहेत हो याच्यातनं मी काही ना काही दुसरं माझी जी कामं आहेत किंवा खर्च आहेत ते त्या निमित्ताने फाकवू शकतो आम्ही ज्या वेळेला ही योजना तयार केली त्यावेळेला अनेकांनी आम्हाला विचारलं तुम्ही जॉईंट अकाउंट का नाही त्याच्यामध्ये ठेवत तुम्ही ही वैयक्तिक अकाउंटचीच अट ही आमदार नव्हते काय ढोंगी आहे असं बऱ्याचशा आमदारांनी सुद्धा आम्हाला विचारलं मी तर उपस्थित असणाऱ्या महिला पदाधिकारी पण म्हणायच्या की ताई महिलांचे जॉईंट अकाउंट असतात त्यांच्या मिस्टरांसोबत आपण जॉईंट अकाउंट ठेवले पाहिजे आमची त्याच्या मागची भूमिका ही होती की माझ्या प्रत्येक महिलेचं प्रत्येक भगिनीचं स्वतंत्र तिच्या हक्काचा अकाउंट असावं आता उदाहरणार्थ सतरा तारखेला आम्ही पहिला डीबीटी काढणार आहोत समजा तर जॉईंट अकाउंट ठेवलं असतं सकाळी आम्ही दहा वाजता डीबीटी केलं संध्याकाळी ती महिला काम आटपून ते पैसे विड्रॉवल करायला जाईपर्यंत ते राहतील का अकाउंट असेल तर ते राहतील का बघा किती गॅरंटी आहे पण हा जो सन्मान निधी आहे हा त्या माझ्या माझा भगिनीसाठी ठेवलेला आहे त्याच्यामुळे तो कशा पद्धतीने खर्च करायचा तो कधी विड्रॉ करायचा त्याची कधी आणखी पुढं आपण त्या बँकेच्या खात्याच्या माध्यमातून आणखी पुढं तो वापरायचा हा अधिकार फक्त त्या महिलेचा आहे तिने तो निधी सन्मान निधी बी वापरायचा का तो तिच्यासाठी नवीन काही वस्तू घ्यायला वापरायचा का तिच्या घर खर्चाला वापरायचा का तिच्या आरोग्यासाठी वापरायचा हा अधिकार फक्त त्या माझ्या माता भगिनीचा आहे म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ही अट ठेवली की त्या माझ्या माता भगिनीचं स्वतःचं स्वतंत्र अकाउंट हे असलं पाहिजे जेणेकरून खऱ्या अर्थानं हा सन्मान निधी ज्याच्यासाठी आपण हे सगळे योजना राबवत आहोत त्याच्यापर्यंत तो त्या निमित्ताने पोहोचल आज माझ्या अंगणवाडी सेविका असेल मदतनीस असेल आशा सेविका आहेत सेवा सुविधा केंद्रची आहेत ग्रामविकासचे ग्रामसेवक आहेत हे सगळे ते योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरून घेत आहेत माझ्या आशा सेविका अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या सगळ्या मोठ्या पद्धतीने मेहनत करतायत आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा या योजनेमध्ये विशेष तरतूद केली माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस आमदार मोदयांनी सुद्धा उल्लेख केला कोविडच्या कालावधीमध्ये तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता थर्मोमीटर सुद्धा हातात घेऊन माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी काम केलेलं आहे कधी थर्मोमीटर त्यांनी स्वतःसाठी हातात घेतला नसेल कधी स्वतःचा ताप त्यांनी स्वतःच्या आरोग्याची तेवढी काळजी केली नसेल पण त्या वेळेला स्वतःची जीवाची पर्वा न करता पण त्यांनी हे काम केले त्यामुळे ज्या वेळेला आम्ही ही योजना तयार करत होतो त्यावेळेला माझ्या अंगणवाडी सेविका माझी मदतनीस यांना सुद्धा या, या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे त्या सुद्धा या योजनेअंतर्गत लाभार्थी असणार आहेत आजपर्यंतच्या इतिहासात तुम्ही काढा कुठल्याही शासनाच्या योजनेमध्ये शासकीय कर्मचारी अशासकीय कर्मचाऱ्यांना सरकारी योजनेचा लाभ नव्हता ही एकमेव योजना आहे जिथं माझ्या अंगणवाडी सेविका स्वतः सुद्धा लाभाचा फॉर्म भरणार आहे आणि इतरांचा सुद्धा लाभार्थी म्हणून फॉर्म घेणार आहे आणि म्हणून कुठे ना कुठेतरी ती जी मेहनत त्या घेत याच्यासाठी प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे आम्ही पन्नास रुपयाचं इन्सेंटिव्ह ठेवलेलं आहे तुम्ही जर मूल्यमापन केलं इतर योजनांमध्ये पाच ते दहा रुपयाचं इन्सेंटिव्ह दिलं जातं पण ही आपली एकमेव योजना आहे जिथं प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे पन्नास रुपयाचं इन्सेंटिव्ह तुमच्यासाठी ठेवलेलं आहे याचा अर्थ असा की माझ्या अंगणवाडी सेविकेनी जर दर दिवशी दहा पात्र फॉर्म जरी अपलोड केले तरी त्याचा पाचशे रुपयाचा इन्सेंटिव्ह तिला त्या निमित्ताने मिळणार आहे जेवढे जास्तीत चांगले फॉर्म्स पात्र फॉर्म ती अपलोड करेल त्या त्या पद्धतीनं निश्चितपणाने तिला इन्सेंटिव्ह हा मिळणार आहे या व्यतिरिक्त आमदार महोदयांनी तुमच्या इतर मागण्या तर मांडलेल्या आहेत पेन्शनचा जो प्रस्ताव आहे हा मी शासनाकडे पाठवत आहोत ग्रॅच्युईटी ही माझ्या अंगणवाडी सेविकांना मिळणारच आहे त्याचाही आम्ही प्रस्ताव त्या निघणार आहोत आणि जी त्यांची इच्छा आहे त्याच्यामुळे मानधना बाबत असतील इतर बाबी असतील या सुद्धा सकारात्मक पद्धतीनं आपण मांडणार आहोत आणि त्या शासनाकडून आपण पूर्ण करून घेणार आहोत मी आज तुमच्या समोर त्या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छिते की परवाच्या दिवशी आमच्या ज्या आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या केंद्रीय मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी मॅडम त्यांनी आमची मीटिंग घेतलेली होती आणि त्या ऑनलाईन झालेल्या मीटिंगमध्ये आमदार महोदय जर पहिली मागणी मी महाराष्ट्र राज्याच्या वतीने किंवा महाराष्ट्र राज्यातील महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीने जर कुठली केली असेल तर मी त्यांच्याकडे ही मागणी केली की केंद्र सरकारने माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये त्वरित त्या निमित्ताने वाढ करावी आणि आधीच्या त्यांना पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलावीत आज प्रत्येक अंगणवाडी सेविकेकडे मदतनीसकडे आम्ही स्मार्टफोन दिलेला आहे कुठल्याही विभागाने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्मार्टफोन दिले नसतील जवळपास चांगले प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि दिले कारण ते जी मेहनत घेतात त्याच्यात कुठं ना कुठ तरी आमच्या पद्धतीनं सुद्धा त्यांचं कामकाज आणखी सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून ही पावलं या निमित्ताने उचलली गेली मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज शहापूर तालुक्यातून पंचेचाळीस हजार तीनशे एकसष्ट फॉर्म भरण्यात आले आणि जवळपास बेचाळीस हजारपेक्षा जास्त अर्ज हे आपण अप्रूव्ह केलेले आहेत म्हणजे जवळपास नव्वद पेक्षा जास्त त्या ठिकाणी अर्ज आपण अप्रूव केले आहेत जे नामंजूर झालेले आहेत यांनाही पुढे काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्या त्रुटीमध्ये सुधार करून आपण पुन्हा एकदा ती संधी त्यानिमित्ताने देणार आहोत आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये अडतीस हजार तीनशे एकोणचाळीस फॉर्म आम्हाला प्राप्त झाले त्याच्यापैकी साधारणपणे सदतीस हजार सातशे एक्कावन्न केलेले आहेत म्हणजे आपण जर बघितलं तर आज या दोन तालुक्यातलेच जवळपास ऐंशी पेक्षा जास्त महिलांना या योजनेअंतर्गत लाभ आपण देणार आहोत ही एकमेव अशी योजना आहे ज्याच्यामध्ये लाभार्थींची संख्या महिलांच्या संख्येच्या पन्नास टक्केपेक्षा अधिक असणारी ही एकमेव योजना त्यानिमित्ताने आहे आणि आज विभागाची मंत्री म्हणून ही यशस्वीरित्या राबवत असताना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला ते के उपमुख्यमंत्री व अर्थ व नियोजन मंत्री अजित दरा यांनी आम्हाला वेळोवेळी या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं आणि सतरा तारखेला याचा पहिला हप्ता म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा हप्ता आपण रक्षाबंधनच्या दोन दिवस आधी आम्ही हा तुमच्या अकाउंटला करत आहोत याच्यानंतर सुद्धा रजिस्ट्रेशन चालू राहणार आहे पण सतरा तारखेला साधारणपणे आमदार मोदय एक कोटीपेक्षा जास्त महिलांना पहिला लाभ वितरित केला जाणार आहे एक कोटीपेक्षा जास्त महिलांना त्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासात हा सर्वात मोठा खऱ्या अर्थानं लाभाचा कार्यक्रम त्या निमित्ताने ठेवण्यात येतोय एकतीस ऑगस्ट पर्यंत पहिल्या फेज ची रजिस्ट्रेशनची मुदत आहे जे फॉर्म किंवा जे पात्र लाभार्थी सतरा तारखेला त्यांना लाभ मिळणार आहे त्यांना ऑगस्ट महिन्यामध्येच त्यांचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी पोहोचवण्यात येईल एकतीस ऑगस्ट पर्यंत जे पात्र लाभार्थी असतील त्यांना लाभ जुलै महिन्यापासून दिला जाणार आहे आणि एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू राहणार आहे त्याच्यामुळे कोणीही तुम्हाला बोलेल की तुम्हाला तुम्हाला ही योजना फक्त एक महिन्यासाठी आहे दोन महिन्यासाठी आहे तीन महिन्यासाठी आहे त्यांना तुम्ही प्रश्न विचारा की तुम्हाला चांगलं वाटत नाही का आम्हाला शासन सन्मान निधी ते तुम्हाला कशाला पोटात दुखलं पाहिजे त्यांनी ही योजना काढलेली आहे ही कायमस्वरूपी राबवण्यासाठी काढलेली आहे एका बाजूला तुम्ही म्हणायचं की महिलांना सक्षम करण्यात यावं आणि दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला महायुतीचं सरकार सक्षम करत आहे अशा वेळेला तुम्हीच त्या योजनेला नावं ठेवताय म्हणजे किती दुटप्पी भूमिका ही त्या निमित्ताने असू शकते ते आपल्याला सगळ्यांनाच अनुभवायला मिळते त्याच्यामुळे या सगळ्या अफवांवर तुम्ही अजिबातही विश्वास ठेवू नका महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी आणलेली आहे ही कायमस्वरूपी राबवण्यासाठी आणलेली आहे ही योजना सर्व जाती सर्व समाज सर्व धर्मांसाठी आहे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व कुटुंबातील महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे त्यामुळे कुठल्याही अफवांना आपण बळी पडू नये आणि ज्यांची स्वतंत्र खाती नसतील ती खाती का असावी याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यामुळे ज्यांचं एखादं बँकचं खातं नसेल त्यांनी सुद्धा लवकरात लवकर लोकर, त्या निमित्ताने ते खातं उघडून घ्यावं आणि या योजनेअंतर्गत लाभ घ्यावा आज माहीम अंतर्गत सुद्धा अनेक महिला बचत गटांना आपण लाभ देण्याचा प्रयत्न करत आहोत त्यांना सुद्धा कर्जाचं वाटप आपण करत असतो जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे तुमचे गणवेश शिवले जातात यंदाच्या वर्षीपासून मावीमचे बचत गट हे ते गणवेश शिवत आहेत म्हणजे आज तुमच्या ठाण्याच्या सारख्या मोठ्या जिल्ह्यामध्ये किमान चार लाख पेक्षा अधिक गणवेश जे आहेत हे माझ्या मावीमच्या बचत गटातील महिला त्यानिमित्ताने शिवत आहेत आणि आमदार महोदय प्रत्येक युनिफॉर्मला एकशे दहा रुपये त्यांना देत असताना त्यांना कापड हे शालेय शिक्षण विभागाकडनं दिलं जात आहे त्याला कटिंग करून पण शालेय शिक्षण विभागाकडून दिलं जात आहे या बचत गटातील महिलांना फक्त त्याचं शिवणकाम करायचंय त्याला बटन लावायचंय तेजस्विनीचा लोगो लोक आहे आणि शालेय शिक्षण विभागाचा लोगो आहे आणि हा युनिफॉर्म तयार करून जिल्हा परिषदल्या शाळेतल्या मुलांना त्या निमित्ताने द्यायचं आहे यंदाच्या वर्षीपासून आपण ती सुरुवात केली अनेक महिला बचत गटांनी युनिफॉर्म शिवून दिलेले आहेत काही ठिकाणी काम सुद्धा चालू आहे त्याच्यामुळे लवकरात लवकरच तिथे सुद्धा ते गणवेश उपलब्ध होणार आहे या सगळ्या गोष्टी आम्ही का करत असतो तर जे बचत गट स्थापन केलेले आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने रोजगार मिळावा त्यांना काम मिळावं या दृष्टिकोनातून आपण ते करत असतो आज जिल्हा नियोजन अंतर्गत आपण भात केंद्र सुरू केलेलं आहे ज्याच्यामध्ये तुमचे पोहे असतील भाताचे बनवलेले विविध प्रकार असतील हे सुद्धा रॉ पद्धतीनं बचत गट किंवा महिला जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून ते सगळं घेतलं जातं आणि भात केंद्राच्या माध्यमातून ते मोठमोठ्या हॉटेल्सला पोहोचवलं जातं आज तेवीसशे पेक्षा जास्त बचत गट हे त्या भात केंद्रामार्फत आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सला त्यांचा बनवलेला जे पदार्थ आहेत आणि त्यांचे जे रॉ मटेरियल आहे ते या बचत गटांच्या बनवलेल्या मार्फत ते भात केंद्राच्या मार्फत त्या निमित्ताने पोचत आहे आपण पुढच्या कालावधीमध्ये असतील असतील सुद्धा सुद्धा सामंजस्य करार करून तिथं याची विक्री कशा पद्धतीने करू शकतो हा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत त्याच्यामुळे दीड कोटीपेक्षा अधिक निधी खर्च करून जिल्हा नियोजनच्या अंतर्गत हे केलेलं आहे मी तर आमदार मोदय आपले आणि त्याचबरोबर आमच्या महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मनापासून अभिनंदन करीन की हा कुठल्याही राज्यामध्ये आजपर्यंत न झालेला उपक्रम हा तुम्ही इथे शहापूरच्या तालुक्यामध्ये तिथं निमित्ताने आपण सुरू केलात मी त्यांना सकाळीच म्हटलं की असाच प्रयोग हा आम्ही रायगड आणि रत्नागिरीमध्ये पण करणार आहोत पण तो पहिला प्रयोग आज इथं त्या ठिकाणी करण्यात आला सुरू करण्यात आला याचा निश्चितपणाने आनंद आणि अभिमान त्या निमित्ताने आम्हाला आहे तुम्ही सर्व जणी सकाळपासून जमलेले आहात त्याच्यामुळे अधिक वेळ मी घेणार नाही आज उपवासाचा पण दिवस आहे त्याच्यामुळे उपवास आहे पण घरातल्या कामातून आपल्याला सुट्टी आहे त्याच्यामुळे अधिक वेळ मी तुमच्या सगळ्या जणींचा घेणार नाही पण तुम्ही सगळ्यांनी मिळून आज माझं या निमित्ताने स्वागत सत्कार केला खऱ्या अर्थानं तुमची धाकटी बहीण म्हणून तुमच्या सगळ्यांची प्रतिनिधी म्हणून त्या महायुतीच्या सरकारमध्ये एकमेव महिला मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी ही त्या निमित्ताने तुमच्या आजीर्वादा मिळाली आहे माझा प्रयत्न राहील की या कार्यकाळामध्ये अधिक माझ्या अंगणवाड्या असतील अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील महिला बालविकाशी इतर सर्व घटक असतील हे कसे सक्षम करता येतील महावीर त्या संदर्भामध्ये सुद्धा काही मागण्या आहेत याही आम्ही सकारात्मकपणे शासनाकडे प्रस्तावित करत आहोत त्यामुळे या सगळ्या गोष्टी करण्याचा अधिकाधिक आम्ही प्रयत्न हा त्या करत आहोत पुढच्या कालावधीमध्ये चौदा हजार नवीन मदतनीस भरण्याची प्रक्रिया सुद्धा ही विभागाच्या माध्यमातून मादे मादे सुरू होणार आहे याआधी अठरा हजार नवीन मदतनीस या आम्ही सहा महिन्यापूर्वीच त्यांची भरती केलेली आहे आणि आता पुढे आणखी चौदा हजार मदत दिवसांची भरती या महिन्याभराच्या कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत त्यामुळे एका बाजूला महिलांना माझ्या ग्रामीण भागातील माता भगिनींना रोजगार देण्याचं काम सुद्धा विभागाच्या माध्यमातून अधिक करण्याचा आमचा प्रयत्न आहे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्याच जणींचे मनापासूनचे आभार श्रावण महिन्याच्या तुम्हाला मनापासूनच्या मी शुभेच्छा देतील येणार हे वर्ष तुम्हा सगळ्या जणींसाठी सुख समृद्धीच जाऊ तुमच्या सर्वांसाठी आरोग्यमय जाऊ पहिली स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या तुम्ही जर स्वास्थ्य राहाल तुम्ही जर चांगल्या राहाल तरच तुम्ही तुमच्या कुटुंबाला चांगलं ठेवू शकणार आहात त्यामुळे स्वतः पहिलं स्वतःची काळजी घ्या आणि मग आपल्या कुटुंबाची काळजी घ्या असा खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सगळ्या जणींना विनंती करीन हा तुमचा स्वार्थ नाही की खऱ्या अर्थानं स्वतःची आपण जबाबदारी घेणं मगच आपलं कुटुंब आपण आनंदी ठेवू शकतो हा विचार मनामध्ये ठेवून तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचा विचार करा अशीच या निमित्ताने विनंती करते धन्यवाद जय हिंद जय